अनुदानासाठी संत्रा उत्पादक शेतकऱ्यांचा ठिय्या आंदोलन. तेल्हारा तहसील कार्यालयात संतप्त शेतकऱ्यांची गर्दी. तेल्हारा तालुक्यातील संत्रा उत्पादक शेतकऱ्यांनी शेतामधील नुकसानीबाबत वारंवार निवेदन दिल्यानंतरही अद्याप अनुदान न मिळाल्याने अखेर तहसील कार्यालयावर ठिय्या आंदोलन सुरू केलं. 2024-25 या वर्षात अतिवृष्टीमुळे फळबागांना मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. मात्र प्रशासनाकडून याबाबत कुठलाही ठोस निर्णय घेण्यात आलेला नाही हे लक्षात आल्याने शेतकऱ्यांनी एकत्र येत तहसील कार्यालयात ठिय्या आंदोलन सुरू केलं. या आंदोलनात तालुक्यातील विविध गावांमधून आलेल्या संत्रा उत्पादक शेतकऱ्यांचा मोठा सहभाग पाहायला मिळाला. सरकारकडून सातत्याने दुर्लक्ष होत असल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी असून नुकसान भरपाईची रक्कम थेट खात्यावर जमा झाल्याशिवाय आंदोलन मागे घेतले जाणार नाही, असा स्पष्ट इशारा माजी सभापती, कृषी उत्पन्न बाजार समिती तेल्हारा सुनील इंगळे यांनी दिला होता. तब्बल एका तासाहून अधिक काळ सुरू असलेल्या या आंदोलनामुळे तहसील कार्यालयातील प्रशासनही अडचणीत आलं आहे. संबंधित प्रशासनामार्फत शेतकऱ्यांचे झालेले नुकसान पाहता लवकरच नुकसान भरपाई देण्यात येईल असे सांगण्यात आले असून या आंदोलनाकडे संपूर्ण तालुक्याचे लक्ष लागले होते. आता शासन या मागण्यांकडे लक्ष देणार का, याकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे. DCN news करिता संपादक सागर खराटेसह संपादक संदीप सोळंके.